मोदी सरकारची ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी भेट. होय, वर्ष 2025-26च्या साखर हंगामासाठी साखर कारखान्याद्वारे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देय ऊसाच्या रास्त आणि किफायतशीर किमतीला केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल 355 रुपये रास्त आणि किफायतशीर भाव. 5 कोटी ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या तसेच साखर कारखान्यामध्ये आणि शेती संबंधित सहाय्यक काम करणाऱ्या 5 लाख कामगारांना या निर्णयाचा लाभ होणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्रिमंडळाने दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीने सन 2025 आणि 26 म्हणजे ऑक्टोबर सप्टेंबर साखर हंगामासाठी ऊसाचे रास्त आणि किफायतशीर मूल्य FRP 10.25%च्या मूळ पुनर्प्राप्ती दरासाठी 355 रुपये प्रति क्विंटल दराने मंजूर केले आहे. यामध्ये 10.25%पेक्षा जास्त वसुलीत प्रत्येक 0.1% वाढीसाठी 3.46 रुपये प्रति क्विंटल प्रीमियम आणि वसुलीत प्रत्येक 0.1% घटीसाठी FRPमध्ये 3.46 रुपये प्रति क्विंटल दराने कपात करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे की ज्या साखर कारखान्याची वसुली 9.5%पेक्षा कमी आहे त्यांच्या बाबतीत कोणतीही कपात केली जाणार नाही. अशा शेतकऱ्यांना सन 2025 आणि 26च्या आगामी साखर हंगामात ऊसासाठी 329.05 रुपये प्रति क्विंटल मिळतील. 2025 आणि 26च्या साखर हंगामासाठी ऊसाचा उत्पादन खर्च A2 अधिक FLL 173 रुपये प्रति क्विंटल आहे. 10.25%च्या पुनर्प्राप्ती दराने 355 रुपये प्रति क्विंटल FRP हा उत्पादन खर्चापेक्षा 105.2% अधिक आहे. सन 2025 आणि 26च्या साखर हंगामासाठीचा FRP चालू साखर हंगाम सन 2024 आणि 25पेक्षा 4.41% जास्त आहे.
तर मंजूर केलेला FRP सन 2025-26च्या साखर हंगामात 1 ऑक्टोबर 2025पासून सुरू साखर कारखान्याद्वारे शेतकऱ्यांकडून ऊस खरेदी करण्यासाठी लागू असेल. साखर क्षेत्र हे एक महत्त्वाचे कृषी आधारित क्षेत्र आहे, ज्याचा प्रभाव सुमारे 5 कोटी ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले तसेच शेतमजूर आणि वाहतूक यासारख्या विविध सहाय्यक कामामध्ये काम करण्याव्यतिरिक्त साखर कारखान्यामध्ये प्रत्यक्ष काम करणाऱ्या सुमारे 5 लाख कामगारांच्या उपजीविकेवर पडतो. आता याची जी पार्श्वभूमी आहे ते आपण पाहूया. कृषी व्यय आणि मूल्य आयोगाच्या शिफारशीच्या आधारे आणि राज्य सरकारे आणि इतर हितधारकांशी सल्लामसलत केल्यानंतर FRP निश्चित करण्यात आला आहे. मागील साखर हंगाम सन 2024मध्ये या ठिकाणी 28/4/2025पर्यंत शेतकऱ्यांना देय असलेल्या 1,11,782 कोटी रुपयापैकी सुमारे 1,11,703 कोटी रुपये अदा करण्यात आले आहे. अशा प्रकारे 99.92% ऊस थकबाकी देऊन झाली आहे. चालू साखर हंगाम सन 2024 आणि 25मध्ये 28/4/2025पर्यंत शेतकऱ्यांना देय असलेल्या 97,270 कोटी रुपयापैकी सुमारे 85,094 कोटी रुपये अदा करण्यात आले असून ऊसाची 87% थकबाकी देऊन झाली असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.